Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भानं आजचं जे अपडेट आहे, अपडेट आपल्यासमोर सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो की जे जॉईनिंग आहे ते श- शिक्षण आस्थापना याच्या संदर्भात एक पत्र आलेलं होतं आणि ते पत्र सुद्धा आपल्यासमोर वाचून दाखवलेलं आहे, तो व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता. परंतु अजूनही काही विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिली जात नाही, रिजॉईनिंग दिली जात नाही. मग त्याच्या मागची कारणं सुद्धा जे आस्थापना आहे ते सांगत नाहीत आणि टाळाटाळ करत आहेत की जेव्हापर्यंत अ, वरून काही सूचना येत नाही तेव्हापर्यंत आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही किंवा जॉईनिंग देऊ शकत नाही. पण अशा वेळेला जर शासनाने जर अ, दोन महिन्याचं जे अ, काही केलं म्हणजे निर्णय जर घेतला आणि या विद्यार्थ्यांना जर जॉईनिंग दिली नाही म्हणून या दोन महिन्याचा लॉस होऊ शकते विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांचं. तर अशा वेळेला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपापल्या तालुक्यातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, आस्थापनेला जाऊन भेटायचं आहे आणि एक जण किंवा दोन जण न जाता दहा दहा वीस वीस जेवढे आस्थापनेमध्ये विद्यार्थी आहेत, जे किंवा शाळेमध्ये काम करतात त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाणं अपेक्षित आहे, तरच आपला प्रश्न सुटणार आहे. कारण आपल्यासमोर मग त्या बी आर सीतले जे अ, पंचायत समितीचे बी ओ असतील किंवा इतर कोणीही त्याच्याकडे जे कार्यभार असेल या अ, व्यक्तीच्या माध्यमातून तुम्ही आस्थापनेशी आस्थापनेच्या माध्यमातून तुम्हाला सहाय्यक आयुक्तासोबत संपर्क साधायचा आहे, मग ते कोणत्याही जिल्ह्याचं असेल, कारण याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. कारण काही काही जिल्ह्यांचे जे पत्र निघले निघालेले आहे सहाय्यक आयुक्तांची, त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की ऑफलाईन यांना जॉईनिंग करून घ्या. मग ऑफलाईन जॉईनिंग करायला काय प्रॉब्लेम आहे? ऑफलाईन जॉईनिंग केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना ती जी दोन महिने कंटिन्युटी आहे, शाळा जरी बंद असल्यात तरी पण आपला विद्यार्थी त्या ठिकाणी काही ना काहीतरी काम करेल. कारण प्रशिक्षणामध्ये कोणताही खंड असायला नको, कारण आपल्याला माहिती आहे कोणतंही जरी प्रशिक्षण असेल तरी कोणतंही त्या ठिकाणी खंड पडत नाही, मग ते अप्रेंटिस असो आय टीच्या माध्यमातून किंवा इतर ठिकाणी प्रशिक्षण असेल तर. मग शाळा बंद आहे म्हणजे त्यांचं काहीच काम नाही असं होत नाही, तर त्यांना त्या माध्यमातून इतर कामं सुद्धा त्या विद्यार्थ्यांना दिली जाऊ शकतात. त्यासाठी शासनाकडे खूप सारी कामं आहेत जे त्या विद्यार्थ्यांना दिली जाऊ शकतात. परंतु जर आस्थापना जाणीवपूर्वक जर टाळाटाळ करत असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांना अ, ही एक जबाबदारी आपली स- जबाबदारी आहे की सर्वांनी मिळून एक मिळून, कारण एकजूट खूप महत्वाची असते. जसं आपण लढे अ, लढलेले आहे, जसं आता आझाद मैदानावर आपण काम केलं तसाच आझाद मैदानावर ज्या काम केलेलं आहे तसंच तालुक्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या त्या शिक्षण विभागामध्ये जाऊन आपल्याला आपली नियुक्ती, आपली रिजॉईनिंग कशी होईल याच्यासाठी काम करणे गरजेचे आहे आणि तेही एकजुटीने काम करणे आहे. जे तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील त्यांच्यासोबत संपर्क साधा आणि विद्यार्थी मित्रांनो जॉईन करा. स्वतःचं प्रश्न स्वतःचा आहे, म्हणजे समस्या ज्याची लढा त्याचा, या उद्देशाने आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी हे काम करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, नाही तर आपलं नुकसान होऊ शकते हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कालचं म्हणजे एकवीस तारखेचं जे परिपत्रक आहे ते परिपत्रकाचा व्हिडिओ जो आहे ते मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली उल्लेख केलेला आहे की ऑफलाईन जॉईन करून घ्या. ज्या वेळेला टॅब रिजॉईनिंगचा जे टॅब येईल म्हणजे त्या टॅब ज्यानुसार, कारण टॅब यांनी दिलं नाही म्हणजे यांचा प्रॉब्लेम आहे, शासनाचा प्रॉब्लेम आहे, परंतु त्या ठिकाणी उल्लेख आहे ऑफलाईनचा, म्हणून ऑफलाईनचा विचार करा.
आणि आस्थापनेत जाऊन भेट देऊन रुजू करून घ्या. कारण सांगत असतील तर कारण वरिष्ठांशी संपर्क तुमच्या समोर करायला लावा, याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. हेच आजचं अपडेट होतं विद्यार्थी मित्रांनो. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Snehnils Art Of Teaching या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.